वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.
विचारा विचारा, आपल्या गावामध्ये जे फौजी लोक आहेत त्यांच्या पत्नीला विचारा, त्यांच्या आईला विचारा, ते धर्माला महत्व देतात, स्नेहाला नव्हे. स्नेह जर जपला तर धर्म होत नाही. धर्माचं आणि स्नेहाचं भांडण आहे दादा, भांडण आहे. स्नेह जपायला जाल तर धर्म होणार नाही. आपल्या गावातली जी घटना घडली आहे ना महाराज, काय कमी आहे हो. आहे एक 5-7 एकर जमीन आहे, पाहिजे तेवढं सुखी कुटुंब आहे, कमवू शकतात दिगंबर भाऊ आपल्या दोन मुलांच्या कामापुरतं सगळं काही. पोरग ड्युटीला लागलं, लागल्याच्या नंतर घरातल्यांनी जो धर्म केला तो या जगाला दिसावा. तुम्ही आम्ही त्याचे साक्षीदार आहे. काय माहिती त्या माईला, बांधावर पाणी धरत होती ती त्यावेळेला, तिला बातमी कळाली त्यावेळेला माहित नव्हतं तिला तिचा मुलगा या देशाकरता शहीद झाला, नव्हतं माहिती. गावामध्ये लोकांनी तुम्ही सगळ्यांनी तयारी केली, सांगा इथे बसलेल्या एका सुद्धा व्यक्तीना तुम्ही या घरापर्यंत येण्याची हिंमत केली? इथपर्यंत येऊन त्यांना सांगण्याची हिंमत केली कोणी? फक्त बाजूनी सगळे लोक बघत होते. अवघड आहे हो. कोण सांगेल या परिवाराला तुमचा मुलगा या देशाकरता कामी आला? कोण जाईल त्या घरापर्यंत? कोण सांगेल त्या परिवाराला की तुमचा मुलगा या देशाकरता समर्पित झाला बाबा? दिगंबरजी असं सांगतात का सकाळी फोन आल्याच्या नंतर मी 10 वेळा त्या लोकांना विचारलं, नाही हो असं नाही होणार हो. अरे आता आता आमचा पोरगा आता ड्युटीला गेला, आता आम्हाला काल परवा फोनवर बोलला, असं कसं होईल हो? असं नाही होणार. ज्या गोष्टीवर विश्वास नाही ज्या बापाला, तो बाप 10 वेळा त्या व्यक्तीला विचारतो. विश्वास बसला नाही. गावातली गर्दी बघितल्याच्या नंतर हे सगळं लक्षात येतं. आपल्याला हा धर्म कळायला पाहिजे. या भारतातल्या राष्ट्रातल्या या स्त्रीनं, या आईनं, या राष्ट्रातल्या प्रत्येक सैनिकाने, प्रत्येक सैनिकाच्या कुटुंबाने धर्म केला, धर्म केला, स्नेहाला नाही बघितलं. परिस्थिती अशी आहे, घरामध्ये 2 बहिणी आहेत.
भावाला बोलण्याकरता, दादाला आपल्या बोलण्याकरता मी दुपारी फोटो बघत होतो. दादा नानाचे फोटो ज्यावेळेला मी बघत होतो ना, ते फोटो बघून अक्षरशः अंगावर शहारे उभे राहतात. रुबाबातलं पोरगं होतं ते. आम्ही तिकडे चहा प्यायला गेलो होतो. त्या ताई आम्हाला सांगत होत्या, पोरग जर घरी आलं ना महाराज, गावच्या वेशीपासून ताई, अक्का, आई कशा आहेत, बऱ्या आहेत ना, खुशाल आहेत ना, आई तुम्ही चांगल्या आहेत ना, काळजी घ्या. येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला रिस्पेक्ट देणं, बोलणं, सोज्वळ स्वभाव, घरापर्यंत येईपर्यंत पोरांनी बोलत यावं. ज्या घरच्यांनी लहानाचं मोठं केलं ना, त्या घरच्यांकरता या पोरांनी वेळ कमी द्यावा आणि जगाकरता जास्त वेळ द्यावा. दुपारी मी ऐकत होतो महाराज, सुन्न होतं हे सगळं ऐकून. काही गरज नव्हती मुलाला पाठवायची, पण आमचा धर्म जागृत असला, आमच्या हृदयामध्ये जाऊ द्या आपला एक पोरगा देशाकरता आहे, आपल्याला दोन मुलं, दोन मुलं आहे ना, मग एक मुलगा देशाकरता गेला म्हणून काय बिघडला, जाऊ दे एक मुलगा देशाकरता. त्या माऊलीनं स्नेह नाही बघितला. ज्यावेळेला दादा घरी आले आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ड्युटीवरती गेले, ते फोटो आपण बघा, त्याच्यामध्ये अत्यंत प्रसन्नतेने हा परिवार वावरणारा आपल्याला दिसेल. कुठल्याही प्रकारची शंका नाही, मनातही नाही, कुठल्या गोष्टी सुख त्या ठिकाणी काय असतं, दुःख काय असतं याची अनुभूती नाही. पण जाताना असं म्हणतात, तो पोरगा गावाला विसरला नाही बरं बाबा. त्याचा फोन इथे आलाय महाराज. मी विचारला आमच्या बाबांना, त्या फोनमध्ये सगळ्या गावकऱ्यांचे फोटो आहेत महाराज, सगळ्या गावचा फोटो नेलेत त्याने, सगळ्या गावाला रेकॉर्ड केलंय. ज्यावेळेस गावची आठवण येईल ना, त्यावेळेस नक्की तो ते बघत असणार. धर्म करावा लागतो दादा, स्नेह सोडावा लागतो. आपण स्नेह सोडला की धर्म होतो, धर्म सोडला तर स्नेह होत नाही. माय सांगू द्या मला आजच्या कथेमध्ये, माता कौशल्या होण्याकरता हृदय लागतं. 14 वर्षाचा वनवासच काय, अखंड वनवासाला गेलेला चालेल लेकरा, पण या माझ्या रघुकुलाचं, या रघुकुलाचं नाक जाता कामा नये, धर्म बुडता कामा नये. देशमुख परिवाराचं नाव मोठं करण्याकरता हा मुलगा स्वतः शहीदी मरण आलं पण मागे हटला नाही, याला धर्म करणं म्हणतात.
भारतीय नागरिकाचा,
वा,
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो
क्या बात है,
सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
वाह क्या बात,
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
क्या बात, क्या बात,
वावरतो फिरतो आम्ही, नित्य कर्म अवघे करीतो, राबतो आपुल्या क्षेत्रे, चिमण्यांची पोटे भरितो, परी आठव येता तुमचा, परी आठव येता तुमचा, आतडे तुटतसे पोटी. सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. उगवला दिवस मावळतो, अंधार दाटतो रात्री, माऊली निज फिरविते, कर आपुले थकल्या गात्री, स्वप्नात येऊन चिंता, स्वप्नात येऊन चिंता, काळजा दुखवते देटे.
क्या बात, क्या बात,
सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
क्या बात,
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
जय हो.
क्या बात है. यश दादाची जर आठवण झाली तर महाराज, ताटावर जर आठवण झाली तर त्या ठिकाणी घास अडतो ओठी, याचा मतीत अर्थ असा होतो का ज्या वेळेला एखाद्या जवानाची आठवण काढल्या जाते त्यावेळेस प्रत्येक भारतीयाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी. लता मंगेशकरांनी 1999 मध्ये गायलेलं गाणं आहे. त्यावेळेला कारगिल युद्ध नंतर त्यानंतर झालं. हे सगळं घडत असताना, हे सगळं होत असताना याचे साक्षीदार आपण आहोत. म्हणून धर्म करायला निघालात ना तर धर्म आपल्या पुढे उभा राहील, पण त्या धर्माच्या बाजूने जर चालाल ना तर स्नेह होणार नाही ताई, स्नेह होणार नाही. घरातला मुलगा असू द्या, घरातला पती असू द्या, देशाच्या रक्षणाकरता पाठवाल तर जीवनामध्ये तुम्हाला स्नेह कधी मिळणार नाही, प्रेम कधी मिळणार नाही, परंतु धर्म नक्की मिळेल बघा, धर्म नक्की मिळेल. म्हणून ज्या ज्या लोकांचे मुलं फौजमध्ये भरती आहेत त्या मायबापाकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा बघा. मी का सांगतो दादा असं, कारण ते धर्म करतात. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.
करणे खंड करणे
बास, रामायण शिकवतं आपल्याला या सगळ्या गोष्टी. रामायणाने आपल्याला हे शिकवलं का स्नेह 14 वर्षाच्या वनवासाला गेलेला चालेल, पण धर्म बुडता कामा नाही बाबा. या देशाचा सैनिक घरचं कुटुंब सोडतो. 6-6 महिने लोक ड्युटीवर राहतात बाबा, 6-6 महिने लोक घराच्या बाहेर राहतात. सांगा, साधूची वृत्ती नाही ही. 6-6 महिन्याचा संन्यास बॉर्डरवरती घेतात, त्यानंतर घरी येतात. मायबापांनो, एक शेतकरी आणि एक माझा जवान या देशाचा चालक मालक आहे बघा, त्यांचा कधी कधी विसर पडू देऊ नका. बस. म्हणून माता कौशल्या सांगते, प्रभू श्रीराम निघाले आणि निघाल्याच्या नंतर माता कौशल्या सांगते, जा बाळा. पण असं आईचं हृदय जागृत झालं की आई नाही म्हणते.
विधना तेरे रेन किसी के समझ न आते हैं, विधना तेरे रेन किसी के समझ न आते हैं।
क्या बात,
जन जन के प्रिय राम लखन सिया बन को जाते हैं।
जन जन के प्रिय राम लखन सिया वन को जाते हैं.
माझे प्रभू श्रीराम वनवासाकरता निघाले माय. आणि वनवासाला जात असताना लक्ष्मण येऊ नको दादा, काही गरज नाही, मला जाऊ दे, माझं काम आहे ते मी गेलं पाहिजे. सीते, तुझ्या बापानं माझ्याकडे बघून नाही, हे राज्य बघून तुला दिलंय सीते, माझ्या बरोबर येऊ नको, काही गरज नाही सीते, मला माहित आहे तू पातिव्रत्य धर्माचं पालन करणारी आहेस, सीते येऊ नको माझ्या बरोबर. ऐकत नाही. आणि सगळे प्रभू श्रीराम, माता सीता, लखन वनवासाकरता निघाले.
हो एक राजा के राज दुलारे, फिरते बन बन फिरते मारे.
वाह, क्या बात,
एक राजा के राज दुलारे, बन बन फिरते मारे मारे. होने को होने कर्म गति, फिर काहू के दुखे मारे. हो एक राजा के राज दुलारे, कष्ट उठाते हैं. एक राजा के राज दुलारे, कष्ट उठाते हैं.
क्या बात है.
जन जन के प्रिय राम लखन सिया बन को जाते हैं. जन जन के प्रिय राम लखन सिया बन को जाते हैं.
सियावर रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.